दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील वनश्री कॉलनी मित्र महिला मंडळातर्फे वटसावित्री पौर्णिमा साजरी केली करत आहेत. आणि ही वटसावित्री पौर्णिमा कशासाठी साजरी करतात याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहेत. आणि आपल्या माहितीनुसार वटसावित्री पौर्णिमा ही पतीला चांगलं दीर्घ आयुष्य लाभो आणि हाच पती जन्मोजन्मी म्हणजे 7 वर्ष आपलं किती जन्मोजन्मी 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी हा उपवास केला जातो. सती सावित्रीने सत्यवानासाठी हा उपवास केलेला होता, आपल्या पतीचे प्राण परत आणलेले होते. आपण अधिक माहिती घेऊया. बोला ताई, काय म्हणाल?
हा, मी अश्विनी पाटील. हा वटपौर्णिमेचा सण हा सगळ्या महिला करतात, ह्या सुहासिनी महिला करत असतात. आणि हा सण करण्यामागे शास्त्रीय पण कारण आहे की आपण झाडाला पूजलं पाहिजे, झाडाची आपण सेवा केली पाहिजे आणि झाडं जगवले पाहिजे, त्यासाठी हा सण करतात. आणि सत्यवानाचे प्राण परत आणण्यासाठी सावित्री ही यमापर्यंत गेली होती, त्याच्याशी लढली आणि त्याच्याकडनं तिने आपल्या नवऱ्याचे प्राण परत आणलेले आहेत. आणि हा नवरा 7 जन्म तिला जन्मोजन्मी मिळावा याच्यासाठी तिने हे व्रत केलेले होते. त्यामुळे आज पण ही प्रथा आपल्याकडे चालू आहे की आपण ही 7 जन्म ही म्हणजे दरवर्षी वटपौर्णिमेची पूजा ही पौर्णिमेच्या दिवशी करतात, ज्येष्ठातल्या पौर्णिमेला करतात.
अतिशय चांगली अशी माहिती दिलेली आहे. आणि ह्या सणाची खऱ्या खऱ्या अर्थाने महिला वर्ग वाट बघत असतो, कारण या दिवशी महिला वर्ग नवीन साडी, नवीन दागिने आणि खूप सजून धजून या उपवासाला येत असतात आणि दिवसभर हा उपवास धरत असतात. निरंकार असा हा उपवास असतो. अनेक महिला या दिवशी फराळ देखील हे करत नाही आपल्या पतीसाठी आणि पतीला दीर्घ आयुष्य लाभो यासाठी एकत्र येऊन हा सण साजरा करतात, गाणे म्हणतात आणि काय म्हणाल ताई आपण?
आणि एकत्र येऊन हा सण साजरा करतात. भारतातच नाही, भारतातच नाही तर भारताच्या बाहेरही हा सण साजरा केला जातो.
देश विदेशात देखील हा सण साजरा केला जातो.
जे आपले भारतीय बाहेर देशात आहेत ना, तेही साजरा करतात.
तुम्ही काय म्हणाल ताई?
सणाच्या निमित्ताने मी एकच आवाहन करेल की बऱ्याच लेडीज फांदी तोडून घरी जाऊन पूजा करतात, तर प्रत्येकीने इथे येऊन पूजा करावी. फांदी तोडू नये.
फांदी वाळून जाते, ती आपण फेकतो नंतर.
हा, फांदी वाळून जाण्यापेक्षाही फांदी तोडू नये याने
संवर्धन होते झाडांचं.
हा.
आणि वडाचं झाड हे दीर्घ अशी सावली देतं, तसंच या झाडाचं आयुष्यमान हे 400 ते 500 वर्ष देखील आहे. आणि करोना काळामध्ये जर का बघितलं असेल तर सर्वात जास्त ऑक्सिजन देणारा हा वटवृक्ष आहे. यामुळे वटसावित्री पौर्णिमेला मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि बघा, आपण जर का बघू शकता या ठिकाणी महिला वर्ग पूजा करतायत, आंबे आहेत, त्याचप्रमाणे फुलं आणि या वटवृक्षाची पूजा होते. या ठिकाणी वटवृक्ष हा वाचला पाहिजे आणि सर्वच वृक्ष हे वाचले पाहिजे. आणि हे वृक्ष आपल्याला सावली देतात, आपल्याला आरोग्य देतात, आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी देतात. आपण बघितलं असेल यावर्षी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भारतातील तापमान गेलेलं होतं. 50च्या पुढे काही ठिकाणी वातावरणामध्ये जे तापमान होतं हे वाढलेलं आहे. आणि यासाठी प्रत्येक महिलेने यावेळेस आम्ही जवळपास 5-5 10-10 वृक्ष लावू असं देखील काही ठिकाणी महिला वर्गाने शपथ घेतलेली आहे. आणि यावर्षी वटवृक्ष आपलं वटसावित्री पौर्णिमा एक वेगळ्या आणि आगळ्या पद्धतीने साजरी केली जात आहे. या ताई आहेत आपल्याकडे. ताई काय म्हणाल? 2 मिनिटं बोला.
असं वाटतं की बा हे वटसावित्री पौर्णिमा लवकर यायची. आम्हाला खूप आनंद होतो की यांची वटसावित्री पौर्णिमाची आम्ही खूप वाट पाहतो दरवर्षी की, आणि दरवर्षी नवीन साड्या, नवीन दागिने खरेदी करतो.
एखादं गाणं वगैरे येतं का तुम्हाला वट सावित्री पौर्णिमेचं म्हणा किंवा कुठलंही एखादं छोटंसं गाणं येत असेल तर म्हणा.
गाणं म्हणते का?
तुम्ही कुठल्या लग्न कार्यातलं असेल, काही असेल, बोलता का कुणी? NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, DGP नगर 2, अंबड येथून निमित्त गाणं गात आहेत. काय म्हणाल, बोला गाणं.
वाट पाहते पुनवेची, हाती आरती सजली ग, वर्षा मागून वर्षाची परंपरा मी पुंजली ग, वाट पाहते पुनवेची.
अतिशय आनंद या ठिकाणी महिला वर्ग साजरा करतायत आणि छानसं गाणं गायलेलं आहे. धन्यवाद नाशिक जनमततर्फे आपलं ताई.